दर्यापूर तालुक्यातील कान्होली येथील 27 वर्षीय युवकाने आपल्या राहत्या घरात आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. 27 जून रोजी दुपारी 5 वाजताच्या सुमारास ही घटना घडली असून या घटनेने गावात एकच खळबळ उडाली आहे. मृतक अविनाश दादाराव वानखडे, राहणार कान्होली, याचे लग्न मागील एका वर्षापूर्वी झाले असून अविनाशला 8 दिवसापूर्वी मुलगा झाला होता. आपल्या मुलाला पाहण्यासाठी अविनाश वानखडे हे सासरकडे गेले व काल परत आल्यानंतर घरी कोणी नसताना सदर मृतक अविनाश हा घरात पडलेला दिसून आला. कुटुंबातील सदस्यांनी व गावातील मित्रमंडळींनी अविनाशला तातडीने दर्यापूर येथे खासगी रुग्णालयात उपचारकरता दाखल केले. मात्र अविनाशची प्रकृती चिंतादायक असल्याने त्याला खासगी डॉक्टरांनी तात्काळ दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात रेफर केले. उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टरांनी अविनाशची तपासणी केली असता तो मृत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. मात्र अविनाशने आत्महत्या का केली व त्याची आत्महत्या कशाने झाली हे अद्यापही कळू शकले नाही. डॉक्टरांच्या माहितीनुसार PM report आल्यानंतर अविनाशची आत्महत्या कशामुळे झाली हे कळू शकणार असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. मात्र या दरम्यान अविनाशला उपजिल्हा रुग्णालयात उपचारकरता दाखल केल्यानंतर मृतकच्या नातेवाईकांनी रुग्णालयात मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. कुठल्याही अनुचित घटना घडू नये म्हणून दर्यापूर पोलीस उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले होते.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.